नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. सासवडच्या संगमेश्वर महादेव मंदिरात श्रावणी सोमवार निमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भक्त भाविकांना खिचडीचे वाटप. सासवड येथील पांडवकालीन पुरातन संगम मंदिरात आज दुसऱ्या श्रावण सोमवारी महादेवाच्या दर्शनासाठी भक्त भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. संगमेश्वर मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भक्त भाविकांसाठी सासवडचे ग्रामदैवत काळ भैरवनाथ मंदिराच्या भैरवनाथ चैत्री उत्सवाचे अध्यक्ष वैभव जगताप यांच्या मित्रपरिवारातर्फे संगमेश्वर मंदिरात खिचडी वाटप करण्यात आले, अशी माहिती वैभव जगताप यांनी दिली. संगमेश्वर मंदिरात दरवर्षी कार्तिक महिन्यामध्ये पंधरा वर्षांपासून भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये राजेंद्र जगताप, रवींद्र जगताप, वैभव जगताप, अजित जगताप, कपिल शेवते, मनोज चव्हाण, मंदार देशमाने, संतोष पांढरे यासह अनेक शिवभक्त मोठ्या कष्टाने व उत्साहाने सहकार्याने गेली पंधरा वर्ष संगमेश्वर मंदिरामध्ये भंडाऱ्याचं आयोजन करीत आहे. यासोबतच गेल्या दोन वर्षांपासून संगमेश्वर मंदिरात श्रावणी सोमवारी महादेवाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्त भाविकांसाठी खिचडी वाटप केलं जातं. एकंदरीतच आजच्या या खिचडी वाटपाचा मोठ्या प्रमाणात भक्त भाविकांनी लाभ घेतला. धन्यवाद.